आज शुक्रवार रात्रीचा मूड झाला होता मुगाच्या डाळीची भजी खाण्याचा. तर बेसन भजी जी असतात, कांदा भजी, ती पण करते मी, पण ही जी आहेत ना ही जास्त आवडतात. याच्यामध्ये आहे ना मुगाची डाळ, हिरवी मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीर अशी डाळ भिजवून वाटून घेतली आहे आणि त्यामध्ये हे सगळं टाकून जिरे, मिरची, कोथिंबीर, हिंग, हळद असं टाकून त्याची आता मस्त अशी भजी करायचं काम चालू आहे. तुम्ही विचार करत असाल काय रोज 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 चालू आहे, <laughs> पण काय करायचं, बाहेर खाण्यापेक्षा हे परवडतं हो. मुलांना पण व्यवस्थित मिळतं आपल्या हातचं. आणि बाहेर इथे लोणीत तरी मूगभजी मिळत नाही असं मला वाटतंय. तुम्हाला कुठे मिळत असेल, लोणीतून कोणी व्हिडिओ बघत असेल आणि मूगभजी कुठे मिळतात तर मला नक्की सांगा. कारण इकडे जे वडापावच्या गाडीवर असतात ना ते कांदा भजी, बटाटा भजी मिळतात, वडापाव आणि मूगभजी नाही मिळत सहसा. वडापाव, पाववडा हे मिळतं. ते याच्यासोबत मी बनवली आहे पुदिन्याची चटणी आणि टोमॅटो केचप. झाल्यानंतर तुम्हाला दाखवते कशी बनली आपली मूगभजी. एकदम कुरकुरीत बनतात, छान बनतात. दाखवते तुम्हाला झाल्यावर. तर हे बघा कशी मस्त होतात ना एकदम कुरकुरीत मूगभजी. कुणाकुणाला आवडतात पटापट कमेंट्स करा. आणि फेसबुक पेजला जर अजून फॉलो केलं नसेल तर असा मस्त चटपटीत आणि टेस्टी रेसिपीसाठी पटकन फॉलो करा. तुम्हाला काढून दाखवते आता. <laughs> काय खायचं?
हे डाळ भाजी.
मूग भजी.
हा, मूग भजी.
हे भूत बघा कसं वासाने आलं इथं. त्याला खायची आहे मूग भजी. आवडतात ना?
हा.
अभ्यास झाला का?
हा, करायचं थोडा.
थोडासा बाकी आहे, पटकन करून घ्यायचा अभ्यास.
पहिलं खाऊन तर दे.
खाऊन तर दे. बघा कसं म्हणतो, पहिलं खाऊन तर दे. सरक, गरम आहे, बाजूला सरक. झाली आहे गरमागरम मूग भजी तयार. मूग भजीसारखा मोसम तर नाही आहे, पाऊस थांबला आहे बरं का, पण तरी पण मूड होता जरा. आमच्या घरात आहे ना भाजीपोळी जात नाही जास्त, असंच लागतं चटक फटक. शिवराज हातावर तेल पडेल जरा थांब.
दे ना.
हे बघा झाली आहे ना मस्त मूग भजी, टोमॅटो केचप, पुदिन्याची चटणी. खायचं? जा खाऊन सांग, गरम आहे हा. शिवराज गेलाय खायला, तो सांगेल आता मला कसं झालं लगेच. या तुम्ही पण मूगभजी खायला.